हे आपला पापड तयार झालेला आहे. लाटण्याच्या साहाय्याने अलगद उचलून घ्यायचं आहे. बघू शकता मी कोणत्या ह्याच्यात लाटलेला आहे. अगदी पातळही नाही झालंय आणि अगदी जाडही नाही झालंय. आणि एक पापड खाऊन बघूया. मस्त कुर्रम कुर्रीत असे पापड आपले तयार झाले. खायला प्रत्येक घराघरात अगदी आवर्जून बनवले जाणारे उडदाचे पापड कसे बनवायचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि घरातलेच मसाल्यातून कसे बनवायचे, आज आपण ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण वाळवणाचा प्रकार पाहतोय, ते म्हणजे उडदाचे पापड. पीठ मळण्याआधी तुम्हाला एक सूचना सांगते की आपण डाळ जेव्हा मार्केटमधून आणतो तर डाळ उडदाच्या डाळीमध्ये किंवा मुगाच्या डाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात अशी पावडर लावलेली असते. ते काय करायचे, पापड बनवण्याआधी डाळ आपल्याला सुपामध्ये पाखडून घ्यायचे, नंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये स्वच्छ पिळून घ्यायचा, अगदी कोरडा पिळून घ्यायचा, नंतर ही डाळ त्यावर पसरवून घ्यायचे आणि त्या कोरड्या कपड्याने डाळ व्यवस्थित अशी चोळून चोळून पुसून घ्यायची आहे. आता आपली डाळ पुसून झाली की नंतर फॅन खाली परातात ती डाळ पसरवून घ्यायची आहे आणि अर्ध्या तासासाठी सुकत ठेवायची आहे. डाळ आपली अर्धा तास सुकली की नंतर छान अशी घरघंटीतून तिला दळून आणायची आहे. अगदी मैद्याचं पीठ असतं ना मऊ, तसं छान असं मऊ पीठ दळून आणायचं आहे. आज आपण एक किलो प्रमाणातले उडदाचे डाळीचे पापड पाहणार आहोत. इथे मी छान पीठ दळून आणलेलं आहे, अगदी मैद्यासारखं, मैद्याच्या पीठ जसं असतं ना तसं अगदी मऊसूद असं दळून घेतलेलं आहे. आणि आज आपण बाहेरचं पॅकेट मिळतं जे मार्केटमध्ये ते यूज नाही करणार आहोत, आपण हे घरातलेच मसाले यूज करायचे आहेत. हा जो आपला नाश्त्याचा चमचा आहे ना, त्या चमच्याच्या प्रमाणातच मी हे सगळे मसाले मोजून घेतलेले आहेत. इथे आपण पापडखार घेतलाय, पापडखार आपण तीन चमच घेतलेला आहे, हिंग घेतला एक चम्मच, काळे मिरी घेतलेली आहे दोन चमच आणि मीठ घेतलेलं आहे दोन चमच. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण दोन चमच हे एक किलोसाठी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाण्याचा यूज करणार आहोत. काही लोक थंड पाण्याने सुद्धा मळतात, काहीच हरकत नाही, पण आपण इथे कोमट पाणी घेणार आहोत आणि हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. इथे आपण काळं मिरी घेतलेले आहे दोन चमच, ते मी इथे खलबत्त्यातच कुटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेऊ शकता, पण माझ्याकडे छान असा खलबत्ता आहे तर मी खलबत्त्यातच ठेचून घेणार आहे. अगदी पावडर नाही करायची आपल्याला, जस्ट रफ असं ठेचून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपण पाखडून घेणार.
आहोत. इथे आपलं काळं मिरी छान असं कुटून झालेलं आहे, बघू शकता. आता काय करायचंय, हे ना असं थोडंसं पाखडून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून ही जी काळी सालं असतात ना काळी मिरीची, ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. याच्याने काय होतात, पापड आपले काळे होतात, त्यामुळे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि हा जो रफ सफेद असा चुरा उरतो ना, तो आपल्याला पापडांमध्ये घ्यायचा आहे. काळं मिरी छान आपलं असं रफ कुटून झालेलं आहे आणि बाकीचा जो काळा चुरा असतो ना, म्हणजे टरफलं त्याची, ती आपण पाखडून घेतलेली आहे. आपण ह्या पिठामध्ये आता सगळं सामान मिक्स करून घेऊयात. काळं मिरी घालून घ्यायचं आहे, पापड खार घालून घ्यायचं आहे, हिंग घालून घ्यायचं आहे आणि मीठ घ्यायचं आहे. मीठ इथे हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्त प्रमाणात. आता हे सगळं पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे आता पापडाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता तुम्ही एकट्याच असाल तर तुम्ही अर्धा किलो एवढं पीठ मळा, किंवा जास्त जणी तुम्हाला मदतीला असतील तर तुम्ही एकदाच हे सगळं पीठ मळलं तरीही चालेल. पीठ मळण्यासाठी इथे आपण कोमट पाण्याचा यूज करणार आहोत. मी इथे कोमट पाणी तयार करून घेतलेलं आहे आणि आता सगळं पीठ मळून झालं की तुम्हाला दाखवते. इथे आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. मी इथे अगदी सैल किंवा अगदी कडक असं पीठ मळलेलं नाहीये, मीडियम असं पीठ मळलंय, जेणेकरून असं आपला हात यात डीप होतोय. आता काय करायचंय, एक तासासाठी हे पीठ आपल्याला पिशवीत भरून ठेवायचंय. त्याआधी अगदी काही थेंब असं घ्यायचंय तेल, तेलाचा जास्त वापर नाही करायचा, जस्ट हाताला लागेल एवढंच आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि पिठाला असं एकदा मळून घ्यायचं आहे. दुसरा गोळा देखील आपण असंच करतोय, अगदी दोन ते तीन थेंब एवढं तेल घ्यायचंय. पापडाच्या पिठाला किंवा पापड लाटताना जास्त तेलाचा वापर नाही करायचा, कारण काय होतं आपल्याला वर्षभर हे पापड टिकवायचे असतात आणि मग नंतर नंतर जसे पापड जून होतात तसे पापडाला मेनकट किंवा असा खवट वास येतो. आता हे पीठ आपल्याला एक तासासाठी असंच भिजवत ठेवायचं आहे. मी ते एक तासासाठी ठेवते. तुम्ही तुम्हाला हवं तर तुम्ही रात्री मळून आणि सकाळी पीठ लाटायला घ्या, किंवा पाच ते सहा तास जरी ठेवलं ना तरी भरपूर आहे. आता हे पीठ आपण असंच ठेवून द्यायचं एक तासासाठी. तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी नसेल तर तुम्ही डब्यातही ठेवू शकता. एक तास झालेला आहे. आता आपण हे पिशवीतलं पीठ काढून बघूयात. आता हे पिशवीतलं पीठ जरा बऱ्यापैकी असं सॉफ्ट झालं असेल.
अशी तार येते थोडीफार. आता काय करायचंय, ह्या पिठाचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि कुटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल ना तर तुम्ही पाट्यावरही पीठ कुटून घेऊ शकता. मी इथे पोळपाटावरच कुटून घेते. पिठाचे मी दोन भाग करते. त्याआधी काय करायचंय, अगदी थोडं एवढं तेलाचा हात घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. पोळपाटला लावून घेऊया थोडं आणि तोच हात या पिठाला देखील लावून घ्यायचा. तोच हात या वरवंटाच्या खालचा जो सरफेस आहे त्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून पीठ ह्याला चिकटणार नाही. छान असं ठेचून घ्यायचं आपल्याला पीठ, जेणेकरून हे पीठ आपल्याला असं मऊ करायचं आणि या पिठाची छान अशी तार आली पाहिजे की मग आपल्याला ह्याच्या लाट्या करायला बरं पडेल. आपण जेवढं हे पीठ कुटून घेऊ आणि छान असं मळून घेऊ तेवढे तेवढे हे पापड छान असे कुरकुरीत, ठिसूळ आणि खूप असे चविष्ट लागतात. म्हणून तुम्ही जेवढं ठेचाल ना हे पीठ तेवढे पापड खूप छान असे ठिसूळ होतात आणि खूप जास्त टिकतात. जवळजवळ दहा मिनिटं झालेली आहेत. मी हे पीठ कुटून घेतले छान. बघूया आता पिठाची एक तार येत असेल ना तर आपण याच्या आता लाट्या बनवायला घेऊया. बघू शकता किती सुंदर अशी तार येते, अशी चाली पाहिजे. आणि आपण जेवढं हे पीठ कुटू आणि अशी खेचू ना, म्हणजे अशी तार तयार करू ना, तेवढे पापड ठिसूळ होतात आणि चव लागते खूप पापडांना. आता काय करायचंय, पीठ असं एकजीव करून घ्यायचंय, याचे असे लाट्या करून घ्यायचे. असं रोल करून झाला की सुरीच्या साहाय्याने किंवा धाग्याच्या साहाय्याने याचे आपण लाट्या पाडून घेऊ. आता आपण या पिठाचा छान असा रोल करून घेतले. बघू शकता कसं मीडियम साईज केलाय, अगदी जाड नाही ठेवायचं आहे, मीडियम साईज ठेवायचा आहे. सर्वात आधी आपण सुरीने कशा लाट्या कट करायच्या मी ते दाखवते आणि नंतर धाग्याने कसं कट करायचं तेही दाखवते. अगदी चिमूटभर जस्ट सुरीला लावायचं आपल्याला तेल एवढंच घ्यायचं आहे, कारण हे पीठ सुरीला चिटकू नये म्हणून. अगदी सहज आपल्या इथे लाट्या कापल्या जात आहेत. एक समान असं लाट्या करून घ्यायच्या. आपलं उरलेलं पीठ आहे ते मी पिशवीत ठेवलेलं आहे, जेणेकरून ते पीठ कडक होऊ नये किंवा काळं पडू नये म्हणून. इथे आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या लाट्या काय करायच्यात, आपण एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्यात किंवा तुमच्याकडे पिशवी असेल त्यात सुद्धा ठेवू शकता. आता धाग्याने हा रोल कसा कट केला जातो, लाट्या कशा पाडल्या जातात मी ते दाखवते.
आपण आता धाग्याने लाट्या कशा कट करायच्या ते बघूया. धाग्याने सुद्धा अगदी इझिली लाट्या कट होत आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही ती करा. सगळ्या लाट्या मी पिशवीत ठेवलेल्या आहेत जेणेकरून त्या कडक होऊ नयेत किंवा काळ्या पडू नयेत. आता आपण पापड लाटायला सुरुवात करूया. पापड लाटण्याआधी तुम्हाला मी काही सूचना देते. इथे मी तिळाचं तेल घेतलेलं आहे आणि स्पंज घेतलेला आहे, जेणेकरून जास्त तेल आपल्याला इथे यूज होणार नाही. अशासाठी तुम्ही शेंगदाण्याचं किंवा इतर कोणतं तेल घेत असाल किंवा घाण्याचं मिक्स असं तेल घेत असाल तर त्याने काय होईल की पापड लवकर खवट होतील आणि मेनकट असे होतील. तर काय करायचं आहे, जस्ट या स्पंजवर बुडवायचं आहे, अजिबात लागत नाहीये तेल, म्हणजे न लागल्यासारखंच होतंय. आणि माझ्याकडे हा पोळपाट आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरातला जो कोणता पोळपाट असेल चपातीचा तो घेऊ शकता. मी अशा पद्धतीने सगळे पापड लाटून घेते. इथे आपला पापड तयार झालेला आहे. लाटण्याच्या साहाय्याने अलगद उचलून घ्यायचा आहे. बघू शकता मी कोणत्या ह्याच्यात लाटलेला आहे, अगदी पातळही नाही झालाय आणि अगदी जाडही नाही झालाय. मी सध्या तरी घरातच सुकवून घेते पापड आणि नंतर ऊन दाखवणार आहे. अशा पद्धतीनेच मी सगळे पापड लाटून घेते. इथे आपले थोडे पापड लाटून झालेले आहेत. सुरुवातीला मी सर्वात महत्त्वाचं सांगायचं विसरले, इथे आपण पापड लाटण्यासाठी किंचितसा तेलाचा वापर केला पण पिठाचा वापर नाही केलाय, कारण पिठामुळे काय होतं, पावसाळ्याची सुरुवात झाली की दमट वातावरणामुळे पिठाला लव पिठापासून लाटलेल्या पापडांना लवकर जाळी येते आणि आळ्यासुद्धा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पिठाचा वापर अजिबात करायचा नाहीये, जस्ट आपल्याला थोडाफार असा तेलाचा वापर करायचा आहे. दोन दिवस कडकडीत ऊन दिल्यानंतर इथे आपले पापड आता तळण्यासाठी रेडी झालेले आहेत. ऊन कसं द्यायचंय ते तुम्हाला एकदा सांगते. पापड लाटून झाले की आपल्याला फॅन खाली सुकत ठेवायचे आहेत आणि नॉर्मल दमट झाले म्हणजे थोडे कडक होऊन जातात लगेच पापड, की नंतर ते आपल्याला दोन दिवस उन्हात ठेवायचे फक्त दहा दहा मिनिटासाठी, लक्षात घ्या. तेव्हाच आपले पापड हे असे चपटे होतील. हे बघा असे. नाहीतर तुम्ही डिरेक्ट जर उन्हात दोन दिवस सुकवले पापड तर काय होतील, पापड असे वाकडे तिकडे होतात, मग डब्यांमध्ये भरायला खूप प्रॉब्लेम होतो. दोन डबे भरायचे तिथे पापडांचे दहा डबे भरले जातात. म्हणून फॅन खाली आधी सुकवा आणि नंतर फक्त दहा दहा मिनिटांसाठी दोन दिवस ऊन द्या. आपण काही पापड तळून देखील बघूयात.
छान पांढरे शुभ्र असे आपले पापड इथे तळून निघतात, अजिबात लाल होत नाहीत. आणि हे सुकलेले पापड देखील तुम्ही बघू शकता, छान चकचकीत असे पिवळे झालेले आहेत, लाल नाही पडलेत. आपण घरातलेच मसाले यूज केलेले आहेत. आपण एक पापड खाऊन बघूया. मस्त कुर्रम कुर्रीत असे पापड आपले तयार झाले. खायला पण खूप सुंदर लागतात, अगदीच चविष्ट लागतात. आपण पापड खूप चांगले असे कुटून घेतले, पीठ पापडांचं पीठ कुटून घेतले आणि खेचून घेतले, त्याच्यावर डिपेंड आहे पापडांची चव, लक्षात घ्या नेहमी. आणि जेवढं आपण चांगलं खेचून घेतो आणि ते पीठ आपण चांगलं कुटून घेतो त्याच्यावर पापडांचा हा जो कलर आहे ना चकचकीत असा पिवळा, तो डिपेंड आहे आणि चवही डिपेंड आहे. माझा आजचा हा पापडांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.